नमस्कार, मी कॉम्रेड हनुमंत कोळी, लालबावटा आशा वर्कर गटप्रवर्तक युनियनचा जिल्हा संघटक म्हणून सांगली जिल्ह्यातील सर्व आशा व गटप्रवर्तकांना आवाहन करतो की आपण हा संप कशासाठी करत आहे आणि हा संप का केला आहे. आपण 23 दिवस संप यशस्वी करून आपल्या मागण्या मान्य करून घेतल्या. यामध्ये दिवाळी बोनस असेल, आशांना 7,000 मानधनवाढ असेल, गटप्रवर्तकांना 10,000 रुपयाची मानधनवाढ असेल, त्याचप्रमाणे गटप्रवर्तक या कंत्राटी कर्मचारी झाल्या पाहिजेत म्हणून राज्य सरकारने केंद्राकडे तसा प्रस्ताव पाठवला आहे. या आपल्या सर्व मान्य मान्य झालेल्या आहेत. पण यामध्ये आपल्या ज्या मागण्या मान्य झाल्या आहेत त्यामध्ये त्या मागण्याचा जीआर अद्याप सरकारनं काढल्या नाही, नुसता घोषणा केलेली आहे. यामध्ये परत आपण 12 जानेवारीपासून महाराष्ट्रातील 70,000 आशा वर्कर व गटप्रवर्तक या संपावर गेलेले आहेत. आपला जीआर, मानधनवाढीचा जीआर निघावा यासाठी या संपावर गेलेले आहेत. सर्व महाराष्ट्राभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपापल्या परीने आंदोलन चालू आहे. आत्ताच 29 तारखेला मुंबई येथे आझाद मैदानमध्ये मोठ्या संख्येने आशा वर्कर, गटप्रवर्तक एक दिवसीय धरणे आंदोलनासाठी आल्या होत्या. यामध्ये सरकारशी बोलणी करण्यासाठी दोन शिष्टमंडळ गेलेलं होतं. एक शिष्टमंडळ आरोग्य भवन येथे उपसंचालक दीप्ती देशमुख मॅडम यांच्याशी चर्चा करण्यासाठी गेलं. दुसरं शिष्टमंडळ आरोग्य विभागाचे उपसचिव आहेत त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी गेले. या दोघांनीही सांगितलं होतं की 31 तारखेला कॅबिनेट मिटिंग होणार आहे, त्या मिटिंगसाठी तुमचा प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे आणि तो मंजूर होणार आहे. पण काही कारणास्तव आज ती मिटिंग कॅन्सल झाली. तर का झाली? खानापूर आटपाडी मतदारसंघाचे जे विद्यमान आमदार आहेत अनिल बाबर यांचं दुःखद निधन झालं. त्यामुळे ती मिटिंग, कॅबिनेटची जी मिटिंग होणार होती त्यामुळे ती मिटिंग आज रद्द करण्यात आली आहे. त्यामुळं जी मिटिंग होणार आहे ते आता एक आठवड्याभर होईल. त्यामध्ये आपला 100% आपला प्रस्ताव जीआर निघणार आहे. आणि काही ठिकाणी आशा गटप्रवर्तक कामावर जाण्यासाठी घाई करत आहेत. त्यामुळे मी त्या ज्या कोण कामावर जात आहेत त्यांना मी आव्हान करतो की तुम्ही घाई करू नका, तुमच्यामुळं बाकी आशांचं नुकसान करू नका. जे जीआर निघणार आहे ते निघणार आहे, परत लांबल्यावर जाईल. कारण का आपण जे काम करतोय ते शासनाला समजत असतं, कोण आशा वर्कर किती संपात आहेत, किती गटप्रवर्तक संपावर आहेत, ते सर्व सरकारला समजत असतं. थोडे दिवस धीर धरा, 100% विजय हा आपलाच होणार आहे.
आत्ता जर तुम्ही तात्पुरतं जर मानधन माझं कट होतंय जर तुम्ही बघत बसला, पण भविष्यामध्ये तुम्हाला ती मानधन वाढ मिळणार आहे. एवढ्यावरच आपण थांबणार नाही ना. परत 10,000 वाढल्या परत त्यांचं वाढणार आहे. परत मग कंत्राटी कायम शासकीय कर्मचारी दर्जा मिळवायचा आपल्याला. ह्या सर्व गोष्टी ज्या कोण कामावर जाण्याचे इच्छुक असतील 1 तारखेपासून उद्यापासून, त्यांना माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे, कुणी कामावर जाऊ नका, तात्पुरतं बघू नका. आपल्याला भविष्यात अजून लढाई करून अजून आपल्याला मिळवून घ्यायचं आहे. त्यामुळं एकतर कुणी कामावर जाऊ नका, 100% संपामध्ये सहभागी व्हा. आपला जीआर निघणार आहे एवढंच बोलतो आणि आव्हान परत करतो, कळकळीची विनंती करतो, कुणीही कामावर जाऊ नका, संघटनेच्या पाठीशी राहा. जर संघटनेशी कुणी दगाफटका केला, गद्दारी केली तर संघटना भविष्यात 100% त्याच्या पाठीशी उभा राहणार नाही. जे कोण असं करेल संघटना त्यांची तिथं जागा त्यांना दाखवून देणार आहे. त्यामुळं संघटनेची पाठीशी राहा, एकनिष्ठ राहा आणि संपामध्ये 100% भागीदारी करून आपला मानधनवाढीचा जीआर कसा निघतोय ती वाट पहा आणि जीआर निघणार आहे. थोडक्यासाठी कुणी घाई करू नका. त्यामुळं परत एकदा मी सांगतो सर्वांना की संपामध्ये 100% सहभागी होऊन संप आपला यशस्वी करूया. मानधनवाढीचा जीआर निघाला की अनेक एकदा जल्लोष करूया, एवढंच बोलतो.